म्हैस जर हिरवा चारा जर टाकला तर तुम्हाला 6 लिटराच्या वर तर म्हैस दूध देणारच नाही. देईल तर तुम्हाला 7 लिटर. जर वायला जर चारा जर टाकला तर तुमचा आहे का नाही फॅट पण लागते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आपल्या सोयाबीनच्या कुटाराचा आणि आपल्या हिरव्या चाराचा. सोयाबीनचं कुटार एका मित्राने कमेंट करून सांगितलं, सोयाबीनचं कुटार कधी चारता तुम्ही, कसं चारता आणि कोण्या म्हशीला द्यायचं, म्हणजे अशा बरेच जणांचे कमेंट आले. त्याच्यानंतर तुम्ही आहे का नाही हिरवा चारा चारता का नाही तुमच्या कोट्यात नाही, म्हणजे तुमच्या म्हशीला तुम्ही हिरवा चारा देता का नाही, याच्यावर पण कमेंट केलं सांगितलं होतं. तर मित्रांनो, तर हे बघा, हा सोयाबीनचं कुटार आहे. तर मी तुम्हाला सांगतो सोयाबीनचं कुटार आहे का नाही, मी पहिले पण एक व्हिडिओ बनवला होता. मी सोयाबीनचं कुटारमध्ये प्रत्येक कुटाराचा मी एक व्हिडिओ बनवला होता की बा कोणचं कधी कोणचं कुटार कधी द्यायचं आणि किती टाकायचं ह्याचा पण मी व्हिडिओ बनवला होता. मी तुम्हाला ते डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. पण मी तुम्हाला आता मी तुम्हाला सांगतो की मी सोयाबीनचं कुटार कधी म्हणजे कोण्या वेळेस टाकायचं तुम्हाला सांगू, कोण्या म्हशीला द्यायचं सोयाबीनचं कुटार. हे पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं की बा आपलं जे सोयाबीन कुटार कोण्या म्हशीला चाराचं आपल्या वगारीले, जर तुमच्यापाशी जर वगार जर असेल बा ते गाभण आहे, गाभण म्हणजे खाली आहे ते वगार आणि तिले खाली वगार आहे, तर बा त्याच्यासाठी आपण हे सोयाबीनचं कुटार मांडायचं. म्हणजे कमी मेंटेन म्हणजे कमी खर्चात नाही म्हणत आहो मी तुम्हाला, मग कमी खर्चात नाही आपल्याला बा कुटार राहायचं आपलं हे सोयाबीनचं, काऊन की शेतकऱ्याकडे आहे का नाही फ्रीमध्ये ते कुटार भेटते सोयाबीनचं. म्हणून मी म्हटलं तुम्हाला वगारीले चाराचं वगारीले टाकायचं हे खाली म्हशीले, म्हणजे गाभण नाही, गाभण जर राहिली ते एक महिना जणते बा, तर त्याला चांगलं मालधार कुटार चाराचं, म्हणजे ते चांगलं अंग धरते. अंग धरल्यानंतर ते आपली चांगले खपते बिनन, जर तुम्हाला खपवायचे असलं तर घरी बिन दूध चांगली देते, तर चांगलं भारी कुटा टाकायचं. आणि जर जे खाली जर असेल म्हैस तर ते हे खाली म्हैस जर असेल तर मग सोयाबीनचा कुटा टाकला तरी काही हरकत नाही, म्हणजे काऊन की त्याला पोटच भरणं असते, दूध काही द्यायला लागत नसते. ज्या जनावराला दूध द्यायचं असते त्याच्यासाठी भारी भारी कुटा टाका लागते. आपलं झालं हरभऱ्याचं कुटार झालं, मग त्याच्यात ढेप झालं आपलं कुट्टी, तर ते भारी भारी कुटार आपल्याला दुधाच्या जनावराला चारा लागते, त्याच्यासाठी हे नाही. आणि एका मित्रानं अधिक पण सांगितलं होतं आपल्याला हिरवा चारा तुम्ही टाकता का नाही तुमच्या म्हशीले हिरवा चारा. तर मित्रांनो, मी आहे का नाही माझ्याकडे हिरवा चारा होता, मी ज्वारी टाकली होती, तर त्याच्यानंतर ज्वारी झाली खतम. तर आपल्याकडे आहे का नाही ज्वारीची कुट्टी आहे, तर मी ते कुट्टी टाकत असतो. ज्वारीची कुट्टी केलेली आपण बरेच दिवस, त्याच्यानंतर 2 एकराची कुट्टी आपण करून ठेवून ती स्टॉक करून ठेवून दिली, म्हणजे हिरवा चाऱ्यासाठी आपण जागा करून ठेवून दिलेली आहे आपल्याला. एका एका दमान आपण हिरव्या चाऱ्याचं म्हणजे ज्वारी टाकत असतो, कुट्टी भरून ठेवून देत असतो. मग मी आहे का ते हिरवा चारा आहे का नाही.
हिरवा चारा मी आहे का नाही दुधाच्या म्हशीला काऊन नाही चारत? काऊन की फॅट कमी लागते. फॅट कमी लागल्याच्या नंतर आपल्याला आहे का नाही प्रॉफिट कमी होते मित्रांनो. तर तुम्ही आहे का नाही म्हैस तर आहे का नाही म्हैस जर हिरवा चारा जर टाकला तर तुम्हाला 6 लिटराच्या वर तर म्हैस दूध देणारच नाही. देईल तर तुम्हाला 7 लिटर. जर वायला जर चारा जर टाकला तर तुमच्या आहे का नाही फॅट पण लागते आणि तेवढीच दूध देते. आणि हिरवा जर चारा टाकला तर फॅट कमी लागते आणि दूध पण तेवढीच देते. मग फायदा काय याच्यात नाही आपल्या वायल्या चाऱ्यात नाही आणि ते वायल्या चाऱ्यातनी फायदा आहे. म्हणून मी आहे का नाही वायला चारा जास्तीत जास्त देत असतो. तर मग ते कसं आहे, कधी चांगलं दूध जर मेंटेन, चांगलं दूध राहण्यासाठी आहे का नाही कधी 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 मी हिरवा चारा टाकत असतो. म्हणजे हप्त्यातून एखादा डाव मी हिरवा चारा टाकतो. म्हणजे बस दूध चांगलं राहायला पाहिजे. 2 दिवस हप्त्यातून 2 दिवस मी हिरवा चारा टाकत असतो. म्हणजे दूध आहे का नाही चालू राहायला पाहिजे. जर तुम्ही जर हिरवा जर चारा टाकत राहिले तर तुमचं आहे का नाही दूध तर तेवढंच देते म्हैस. 6 लिटराच्या वर दूध कोणची देत नाही म्हैस. चांगली चांगली जर असली ते लाखाच्या वर तर ते आहे का नाही देते, जर गॅरंटी असली तर. तर तशा म्हशीला आहे का नाही तुम्ही हिरवा बिन चारा चारू शकता आणि वायला पण. जर तुम्हाला वाटत जर असेल की बुवा नाही आपली म्हैस आहे का नाही हिरवा चारा जर टाकला, हिरवा चारा जर दिला म्हणजे खाऊ घातला तर जास्त देऊ शकते म्हैस. तर मग तुम्ही एक पर आजमावून पहा, हिरवा चारा जर टाकत तर तुम्ही 7 लिटर दूध देते आणि फॅट कमी लागते. आणि हेच तुम्ही आहे का नाही एका म्हशीले हे वायला चारा टाका आणि तिचा फॅट पहा, सारखाच जास्त फॅट लागते वायला याचा आणि वल्ल्या जन चाऱ्याचा कमी लागते. म्हणून मी आहे का नाही जास्त वायला चारा चारत असतो, काऊन की आपल्याला पैसे कमवायचे आहे, प्रॉफिट त्याच्यासाठी आपलं हे असते. तर हे बघा आपलं बैल गेलं. जर आपलं जर ही व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा, काऊन की मला मित्र कमेंट करून सांगते म्हणून मी त्याच्यावरच व्हिडिओ बनवतो बराबर. तर बरेच जणांचे कमेंट आहे, मी अधिक पण व्हिडिओ टाकत राहतो. आता आहे का मी त्याचा व्हिडिओज बनवत राहतो, जेवढे 2-3 जे कमेंट आहे त्याचे एकसारखं कमेंट पाहतो आणि मी त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या व्हिडिओला. जय महाराष्ट्र. लाईक करजा, शेअर करजा.